पंढरीत भारत-पाकिस्तान सामन्याविरोधात शिवसेना ठाकरे गटाचे महाआंदोलन, शिवसैनिक व पदाधिकारी आक्रमक. नमस्कार, मी बंडू घाडगे. आपण पाहत आहात In Search News. पंढरपूर. आज होणारा भारत-पाकिस्तान सामन्याला विरोध दर्शविण्यासाठी पंढरपूर येथे शिवसेना शहर व तालुक्याच्या वतीने आज छत्रपती शिवाजी महाराज चौकात जिल्हाप्रमुख संभाजीराजे शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाआंदोलन करत तीव्र निषेध नोंदवण्यात आला. दहशतवादी हल्ल्याच्या जखमा अजून ताज्या असताना व त्या भरल्या नसताना हा सामना कशासाठी भरवण्यात आला, असा सवाल उपस्थित करत जिल्हाप्रमुख संभाजीराजे शिंदे म्हणाले, पहलगाम हल्ल्यात निष्पाप लोकांचे बळी घेणाऱ्या पाकिस्तानबरोबर क्रिकेटचा सामना आयोजित करून BCCI व सरकार काय साध्य करू इच्छिते? आमच्या माता भगिनीच्या कुंकवाचा अपमान करणाऱ्या BCCIचा व सरकारचा आम्ही तीव्र निषेध करीत आहोत. यावेळी शिवसेना जिंदाबादच्या घोषणेने परिसर दणाणून गेला. मोठ्या संख्येने शिवसैनिक व पदाधिकारी तसेच महिला पदाधिकारी या ठिकाणी गोळा झाले होते. यावेळी जिल्हाप्रमुख संभाजीराजे शिंदे, उपजिल्हाप्रमुख काकासाहेब बुराडे, जयवंत माने, तालुका प्रमुख बंडू घोडके, शहर प्रमुख युवराज गोमेवाडीकर, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा अध्यक्ष पैलवान सिद्धनाथ कोरे, तालुका समन्वयक अर्जुन भोसले, विधानसभा अध्यक्ष रणजित कदम, शेतकरी संघटनेचे शिवाजीराजे जाधव, शिव आरोग्य सेनेचे गौसपाक आतार, उपतालुका प्रमुख उत्तम कराळे, संजय घोडके, नागेश रितुंड, ज्येष्ठ शिवसैनिक समाधानदादा जगदाळे, बाळासाहेब पवार, युवा सेनेचे रणजित बागल, समाधान गोरे, उपशहर प्रमुख प्रणित पवार, नितीन थिटे, गजानन टल्लू, विजय जाधव, निखिल चव्हाण, सोमनाथ अनपट, प्रशांत जाधव, दादासाहेब मोरे, अंकुश साळुंके, भारत पोरे, जीवन चव्हाण, समाधान गिड्डे, अनिल पवार, महेश यादव, अतिश कोळपे, दत्तात्रय पाटील, अमोलभैया पवार, अक्षय शेंबडे, शंकर हिमगिरे हिमगमिरे, विशाल कांबळे, सुपली ग्रामपंचायत सदस्य अजय वाघमारे, बोहाळी शाखा प्रमुख कल्याण कदम, शिवाजी राऊत, कैलास शिंदे, महेश यादव, रील स्टार मनोज शिंदे, एकनाथ कोरके, नवनाथ सुरवसे, पिंटू घोडके, गादेगाव शाखा प्रमुख निपुण कोळी, राहुल काळे, बापू कदम, नवनाथ चव्हाण, तसेच महिला आघाडीच्या संगीताताई पवार, रुपालीताई पवार, मंजुळाताई दोडमिसे, अनिताताई असबे, रेहना भाभी अतार, विमलताई टिंगरे, बायडाबाई सर्जे, अनिताताई जाधव, कविताताई पवार, तेजस्विनी नायकोडे, अविंधाताई कोळी, सरस्वतीताई गोसावी, संगीताताई कोळी, मोनालीताई लोहार, रेश्माताई चांदणे, भामाबाई देवकर, समाताई वाघमारे, ललिताताई सावंत यासह बहुसंख्य शिवसैनिक व महिला पदाधिकारी उपस्थित होते. धन्यवाद. मी बंडू घाडगे, In Search News, Bohali.